मोगराताई म्हणता, योगेश दादा तुम्ही पण झोपा मग. <laughs> कत्ता दादा म्हणता, हो हो, आमचं पण झालं जेवण. ओके. मनीषा ताई बोला. हरिभाऊ, हरिभाऊ दादा बोला. स्वागत आहे लाईव्हमध्ये. आरती ताई म्हणता, माझ्या दारात उभा राहून पण दिसते ट्रेन आली की रात्रभर आवाज येतो. नाही नाही, इकडनं नाही दिसत रात्री, म्हणजे ट्रेन नाही दिसत आहे मग. इकडनं नाही दिसत ट्रेन, म्हणजे आवाज येतो फक्त, ट्रेन वगैरे नाही दिसत. राधे राधे ताई म्हणता, मनोज दादा गेले का? राजताई गेला असेल, तो कामात आहे थोडा, त्याच्यामुळे गेला पण असेल. हाय कर सर्वांनी, हाय. मावडीसाठी स्माईल पाठवली मोगरानी. तू पण पाठव. फ्लँकीज दे, फ्लँकीज दे, फ्लँकीज दे. काय खाते? हां दे, फ्लँकीज दे सर्वांले, फ्लँकीज दे. खूप छान बा, thank you Haribhau दादा. आरती ताई म्हणता, हा ना माझी मावडीसाठी हार्ट. <laughs> Thank you म्हणा मावशी, thank you म्हण. स्माईल पाठवली बघ त्या मावशीने. मम्मा मम्मा, जेवले का विचार? हां जेवली. तू जेवली? ते नाही पिऊ, गंध आहे ते पाणी. दुसरं पाणी देते मी, जा. ती बॉटल कुठे? दुसरं मम देऊ आपण. हां, गोड गोड आहे बा, thank you. Nail cutter का दिसलंय तिला? इथं ठेवलं होतं टेबलवरती, तर दिसलं तिला, लगेच घेतलं पण तिनं. हे बघ, हे रिकामे कामं पण घेते. हे बघ म्हणू, हे घे मग, पावडर लाव बरं मम्मीले. हे घे. हे ठेव, सोड. काय झालं?
मोगरा मला बी दे ना चॉकलेट, मी नाही आवडत का तुला? आरतीताई म्हणते, तुमची मुलगी आहे का? हो दादा, मुलगी आहे. लागेल तिला, लागलं तिला, लागलं तिला तर लढायला लागली ती. राकेश दादा म्हणता माऊसाठी पाठवले. Thank you Rakesh दादा. नेलकटर लागलं असेल जिबीला. नाही, जिबीला नाही लागलं, इथं लागलं तिचं, म्हणजे थोडा धक्का लागला तिला, असं लागलं वगैरे नाही. राकेश दादा म्हणताय कल्याणी ताई नमस्कार. मग ये बेटा ये, हे पाहिजे पावडर लाव मम्माला घे. राकेश दादा हाट. हाय माऊ, हाय ताई, ये चा ये. अरे बापा रे, लागलं भाऊ माय मा बावले काय नाही. हाय माऊ, हाय ताई, हाय मावशी. मावशी माऊ झोपली.